मनमाड रेल्वे स्टेशन जवळ रेल्वे खाली पडून दोन तरुण मित्रांचा मृत्यू. नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यातील मनमाड जंक्शन रेल्वे स्टेशनपासून जवळच पुणे रेल्वे मार्गाच्या रुळावर दोन तरुण मित्रांचे मृतदेह दिनांक 28 जुलै 2024 रोजी रविवारी आढळून आल्याने एकच खळबळ उडाली. आनंद पगारे व निलेश पगारे असे मृत तरुणांची नावे असून दोघेही धावत्या रेल्वे गाड्यांमधून भेळ विक्रीचा व्यवसाय करीत होते. त्यांचा धावत्या रेल्वेतून पडून मृत्यू झाल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. या प्रकरणी मनमाड रेल्वे पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद केली असून पुढील तपास सुरू केला आहे. सदर घटनेची माहिती मिळताच मनमाड शहरातील राजकीय, सामाजिक क्षेत्रातील कार्यकर्त्यांनी घटनास्थळी धाव घेतली. एका तरुणाचा मृतदेह लोहमार्गात दोन तुकडे झालेल्या अवस्थेत तर दुसऱ्या तरुणाचा मृतदेह लोहमार्गालगत आढळून आला. एकाच वेळी दोन तरुणांचे मृतदेह आढळून आल्याने खळबळ उडाली आहे. नेमका अपघात की घातपात झाला याबाबत तर्कवितर्क लढविले जात आहेत. मनमाड रेल्वे पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार मनमाड रेल्वे स्टेशनपासून जवळच पुण्याकडे जाणाऱ्या रेल्वे रुळालगत दोन तरुणांचे मृतदेह असल्याची माहिती मिळाल्यानंतर घटनास्थळी धाव घेत त्यांचे पंचनामे केल्यानंतर दोन तरुणांचे मृतदेह शवविच्छेदनासाठी मनमाड उपजिल्हा रुग्णालयात पाठविले. मनमाड रेल्वे लोहमार्ग पोलिसांनी माहिती घेतली असताना एका तरुणाचे नाव आनंद पगारे, वयवर्ष 24, राहणार गायकवाड चौक, मनमाड, तर दुसऱ्या तरुणाचे नाव निलेश पगारे, राहणार जमधाडे चौक, मनमाड येथील असल्याचे निष्पन्न झाले. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी मुक्ताराम बागुल, नांदगाव.